दिवाळीनंतर सत्ताधारी आमदारांना एका ठेकेदारानं 21 डिफेंडर कार भेट दिल्याचा दावा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. 21 पैकी एक गाडी Buldhana त आहे. हे 21 आमदार कोण आणि भेट देणारा ठेकेदार कोण असा प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्राला पडलाय आणि याचं उत्तर लवकरच महाराष्ट्राला मिळेल असं सुद्धा सपकाळ म्हणालेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी हा दावा केलेला आहे. एका ठेकेदारानं सत्ताधारी आमदारांना 21 डिफेंडर कार भेट दिलेले आहेत असा दावा त्यांनी केलाय.
मागच्या काळामध्ये 50 खोके एकदम ओके असा जो एक नारा महाराष्ट्रामध्ये बुलंद झाला होता, तसा आता महाराष्ट्रात दुसरा एक नारा हा येऊ पाहत आहे. कारण दिवाळीचे फटाके हे फुटत असताना महाराष्ट्रातल्या सत्ताधारी आमदारांना 21 डिफेंडर ह्या एका ठेकेदारांनी गिफ्ट केलेल्या आहेत. आता त्या 21 आमदार कोण आणि गिफ्ट देणारा जो ठेकेदार आहे तो कोण, हा एक प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे आणि याचं उत्तर हे लवकरच महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
त्याच्यामध्ये आमदार संजय गायकवाड आहे का?
21 गाड्या आहेत, एक गाडी Buldhana ची आहे, ती आता त्या 21 मधली आहे का 22वी आहे हे आपण सर्वांनी मिळून शोधा.
असं आहे, सकाळी झोपून उठल्यावर जेव्हा त्यांना व्हिजनवर बोलता येत नाही, विकासावर बोलता येत नाही, तेव्हा डिफेंडर ते हे झालं, ते सकाळी झोपून उठून पोंगे वागवतात, यांना काही अर्थ नाही आहे. या राज्यामध्ये विरोधी पक्ष हा विकासापासून दूर गेला आणि त्यामुळं अशा डिफेंडर मग ते काय काय काल आणलं, वेगवेगळ्या पद्धतीचं हे आमचं सरकार मात्र विरोधी पक्ष जरी काही करत नसेल तरी आमचे देवेंद्र फडणवीसजी विकासाच्या विजनवर त्या ठिकाणी काम करतायत.
अर्थ त्यांना सगळं माहिती असेल. आता गाडीचा नंबर म्हणल्यावरती कोणाची कळायला काय RTO ऑफिसमध्ये जावं लागत नाही, त्याचे सॉफ्टवेअर उपलब्ध आहेत. शिंदे साहेबांना सांगतो मी, त्यांच्याच एखाद्या सहकारी पक्षाच्या नेत्याची ती असेल, कारण त्यांच्या सहकारी पक्षांच्या अनेक नेत्यांच्या गाड्या कोणत्या तरी गुत्तेदाराच्या नावावरच आहे.
सगळ्याच.
बऱ्याच इथल्या संभाजीनगरच्या तर आहेच, मला माहिती आहे, त्यांचे नावं पण माहिती आहे, कोणाच्या नावावर माहिती आहे, सगळं माहिती आहे.
कोण होते? एखादं नाव सांगा.
सगळे भुमरेंची गाडी कोणाच्या नावावर बघा, शिरसाटांची गाडी कोणाच्या नावावर बघा.